आज आपण पाहणार आहोत फोनिक्स साउंड. इंग्रजीमधले फोनिक्स साउंड पाहणार आहोत. एचा फोनिक्स साउंड आहे ॲ, ॲ. बीचा फोनिक्स साउंड आहे ब, ब. सीचा फोनिक्स साउंड आहे क, क. डीचा फोनिक्स साउंड आहे ड, ड. ईचा फोनिक्स साउंड आहे ए, ए. एफचा फोनिक्स साउंड आहे फ, फ, फ. जीचा फोनिक्स साउंड आहे ग, ग, ग. एचचा फोनिक्स साउंड आहे ह, ह, ह. आयचा फोनिक्स साउंड आहे ई, ई, ई. जेचा फोनिक्स साउंड आहे ज, ज. नेक्स्ट, केचा फोनिक्स साउंड आहे क, क. एलचा फोनिक्स साउंड आहे ल, ल. एमचा फोनिक्स साउंड आहे म, म. एनचा फोनिक्स साउंड आहे न, न. ओचा फोनिक्स साउंड आहे ऑ, ऑ. पीचा फोनिक्स साउंड आहे प, प.
क्यूचा फोनिक्स साउंड आहे क्व, क्व, क्व. आरचा फोनिक्स साउंड आहे र, र. एसचा फोनिक्स साउंड आहे स, स, स. टीचा फोनिक्स साउंड आहे ट, ट, ट. यू. यूचा फोनिक्स साउंड आहे अ, अ. व्ही. व्हीचा फोनिक्स साउंड आहे व, व. डब्ल्यू. डब्ल्यूचा फोनिक्स साउंड आहे व, व. एक्स. एक्सचा फोनिक्स साउंड आहे एक्स, एक्स, एक्स. वाय. वायचा फोनिक्स साउंड आहे य, य. झेडचा फोनिक्स साउंड आहे ज, ज, ज. अशा पद्धतीने आपण सगळे फोनिक्स साउंड पाहिलेले आहेत.